Maharashtra Karnataka सीमेवर असलेल्या एका छोट्याशा गावात अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. इथे बैल आणि त्या कुत्र्याने असं काय केलंय की तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्का बसेल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. अशी घटना तुम्ही यापूर्वी कधीच बघितली नसेल. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेल्या एका छोट्याशा गावामध्ये सदाशिव नावाचा एक मध्यमवयीन शेतकरी राहत होता. आता सदाशिवची परिस्थिती बेताची होती, पण त्याच्याकडे संपत्ती म्हणून दोन गोष्टी होत्या. त्याचा लाडका सर्जा नावाचा बैल आणि त्याच्या इमानी कुत्रा राजा. सर्जा आणि राजा हे दोघेही सदाशिवच्या कुटुंबाचा अविभाज्य भाग बनले होते. मग सर्जा हा धिप्पाड बैल होता, तर राजा हा गावरान जातीचा कुत्रा होता. सहसा बैल आणि कुत्रा यांच्यात फारसं सख्य नातं नसतं, पण इथे एक चित्र वेगळंच पाहायला मिळालं. आणि पुढे या प्रकरणात अशी काही घटना घडली की त्यानंतर जो काही प्रकार समोर आला, सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. सर्वांनाच एक मोठा धक्का बसला आणि त्यानंतर त्या कुत्र्याने असं काही केलेलं आहे की तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. मग असं या घटनेत काय घडलं होतं, चला तर बघूया ही संपूर्ण घटना. आता सर्जा हा एक धिप्पाड खिल्लार बैल होता, तर राजा हा गावरान जातीचा हा एक कुत्रा. सहसा बैल आणि कुत्रा यांच्यातील नातं तुम्ही यापूर्वी कधीच बघितलं नसेल किंवा तुम्हाला कधीच ते चित्र पाहायला मिळालं नसेल की कुत्रा आणि बैलाचं नातं आहे, हे तुम्ही तुम्ही कधीच बघितलं नसेल. परंतु शेतकऱ्याच्या घरात बैल आणि कुत्रा होता आणि त्यांच्यामध्ये असा काही तो प्रकार घडला की सर्वांना मोठा धक्का बसला. सर्जाला घेऊन ते शेतात जायचे तेव्हा राजा वाटेत पुढे पुढे उड्या मारत जायचा. हे चिरव चित्र तुम्हाला कधी ना कधी कुठेतरी पाहायला मिळालं असेल, परंतु या घटनेत असं काय त्या कुत्र्याने केलेलं आहे की ही घटना संपूर्ण तुम्ही पाहत. पुढे प्रकरणात असा काही प्रकार येणार होता की याची कल्पना तुम्हालाही नसेल. शेतात सर्जा नांगराला जुंपलेला असताना राजा बांधावर बसून त्याची राखण करायचा. दुपारी झाडाखाली जेव्हा सर्जा रवंथ करत बसायचा तेव्हा राजा त्याच्या पायापाशी विसावा घ्यायचा. हे दोघेही एकमेकांच्या नजरेने बोलायचे असे गावकऱ्यांना वाटायचे. आता झालं असं की एके वर्षी विहिरी आटल्या, चारा संपला आणि दुष्काळाच्या झळा सदाशिवच्या संसाराला बसू लागल्या होत्या. घरात दोन वेळेच्या जेवणाची भ्रांत झाली होती. सर्जाला चारा कुठून आणायचा हा मोठा प्रश्न सदाशिव समोर उभा राहिला होता. अखेर जड अंतकरणाने सदाशिवने एक कठोर निर्णय घेतला, सर्जाला विकायचा. सर्जाला विकणं म्हणजे स्वतःच्या मुलाला घराबाहेर काढण्यासारखं होतं. पण परिस्थिती पुढे सदाशिवचा नाईलाज होत झाला होता. त्याने जवळच्याच बाजारात एका व्यापाऱ्याला सर्जाचा सौदा केला.
मग पुढे बघा काय घडलं. ज्या दिवशी व्यापारी सर्जाला न्यायला येणार होता त्या दिवशी सकाळी सदाशिवने सर्जाला स्वच्छ धुतलं, त्याच्या शिंगांना तेलबिल लावलं आणि त्याला शेवटचं पोटभर खाऊ घातलं. सदाशिवचे डोळे पाणवले होते. राजा हे सगळं लांबून बघत होता. एरवी उड्या मारणारा राजा आज शांत होता, जणू त्याला काहीतरी अघटित घडणार आहे याची जाणीव झाली होती. आता दुपारी व्यापाऱ्यांचा टेम्पो घरासमोर येऊन थांबला आणि त्यानंतरच तो धक्कादायक प्रकार घडण्यास सुरुवात केली. दुपारी व्यापाऱ्याचा टेम्पो दारासमोर येऊन उभा राहिला. व्यापाऱ्याने सर्जाची क कस धरली आणि त्याला टेम्पोकडे ओढू लागला. आता सर्जा पाय रोवून उभा राहिला. त्याने मान झटकली आणि एक मोठा हंबरडा फोडला. तो हंबरडा ऐकून राजा धावत आला आणि इथेच ती संपूर्ण घटना घडलेली आहे. राजा धावून आला, परंतु त्या राजाने असा काही तो तिथे प्रकार केलेला आहे की तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. मग पुढे या घटनेत काय घडलेलं आहे ते पहा. जेव्हा त्या व्यापाऱ्याने सर्जाला टेम्पोच्या फळीवर चढवण्याचा प्रयत्न केला तेव्हा राजाने चक्क व्यापाऱ्याच्या त्या लुंगीला धरण्याचा प्रयत्न केला आणि ती लुंगी मागे ओढायला सुरुवात केली. तो जोरजोरात भुंकत सुद्धा होता, जणू तो ओरडून सांगत होता, माझ्या मित्राला घेऊन जाऊ नका. व्यापाऱ्याने राजाला हलक हकलण्याचा प्रयत्न केला, पण राजा हटला नाही. उलट तो टेम्पोच्या टायरजवळ आडवा जायचा, गाडीच्या पुढे जायचा. सदाशिवने राजाला बाजूला करण्याचा प्रयत्न केला, त्याला हाक मारली, पण राजाने आपल्या मालकाकडे अशा नजरेने पाहिलं की सदाशिवची नजर खाली झुकली. त्या नजरेत विचारणा होती, मालक ज्याने आयुष्यभर तुमची साथ दिली त्याला असं वाऱ्यावर का सोडताय? अखेर व्यापाऱ्याने बळजबरीने राजाला टेम्पोत चढवलं. टेम्पो सुरू झाला आणि वेगाने निघू लागला. सर्जा टेम्पोच्या मागे वळवळून पाहत होता आणि राजा त्याच्या मागे सैरा वैरा धावत होता. आता गावाबाहेरच्या ओढ्यापर्यंत राजा त्या टेम्पोपर्यंत मागे धावला. टेम्पो नजरेआड झाल्यावर राजा तिथेच रस्त्याच्या कडेला बसून राहिला. त्या रात्री सदाशिवच्या घरी कोणीच जेवलं नाही. राजाही घरात आला नाही. तो घराच्या कोपऱ्यात जिथे सर्जाला बांधलं तिथे जायचा. तिथे जाऊन बसला. त्याने अन्न पाण्यालाही स्पर्श केला नाही. त्याचे डोळे अक्षरशः पाणवले होते. दोन दिवस उलटले. राजाची अवस्था पाहून सदाशिवला राहवलं नाही. त्याला जाणीव झाली की गरिबीत जगणं परवडेल, पण या मुक्या प्राण्यांचा विरह आणि त्यांचा शाप घेऊन जगणं अशक्य आहे. मग अखेर काय झालं की सदाशिवने व्यापारीकडे धाव घेतली. त्याने व्यापारीला दिलेले पैसे परत केले. थोडेफार जास्त एक्स्ट्रा पैसे सुद्धा त्यांनी दिले. विनवणी केली की माझा बैल मला परत द्या असं. मग त्या मालकाने त्या व्यापाऱ्याकडे ती मागणी केली होती. व्यापाऱ्याला तो शेतकरी म्हणजे तो सदाशिव म्हणाला की हे तुम्ही से तुमचे तुम तुमचे पैसे घ्या आणि वरून थोडेफार पैसे एक्स्ट्रा मी देतो.
जेव्हा सदाशिव सर्जाला घेऊन गावात परतला तेव्हा सर्वात आधी राजा धावत आला. राजाने सर्जाच्या अंगावर अक्षरशः उड्याच मारल्या. त्याचे कान चाटले, जणू त्याला मिठीच मारतोय असंच काही चित्र झालं होतं. सर्जानेही आपली मान खाली करून राजाला स्पर्श केला. ही घटना केवळ एका प्राण्याची नव्हती, तर ती निष्ठा आणि निस्वार्थ प्रेमाचे प्रतीक होते. आजच्या स्वार्थी जगात जिथे रक्ताची नाती एकमेकांपासून दुरावत आहेत, तिथे एका कुत्र्याने आपल्या मित्रासाठी दिलेला हा लढा माणुसकीला लाजवणार आहे आणि प्रेरणा देणारा सुद्धा नक्कीच आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्राची जी बाँड्री आहे तिथं हे गाव आहे आणि तिथल्या गावामध्ये ही अक्षरशः घटना घडलेली आहे. त्याचे व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. त्याचे काही फोटोजसुद्धा आलेले आहेत. हे जे चित्र तुम्हाला दिसतंय ते अक्षरशः मालकाने आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं होतं आणि त्यानंतर सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झाला होता, फोटोज व्हायरल झाले होते आणि ही घटना त्यानंतर समोर आली होती. व्यापाऱ्याला सुद्धा कळालं की खरोखरच ही परिस्थिती वेगळीच आहे आणि त्याने सुद्धा इथे धैर्य दाखवले की तो बैल परत केला. एक्स्ट्रा पैसे घ्या असं तो सदाशिव शेतकरी म्हणत होता, परंतु त्याने ते एक्स्ट्रा पैसे सुद्धा नाकारले. फक्त भाड्याचे जे पैसे आहेत त्याने फक्त ते घेतले आणि त्यानंतर बैल जो आहे तो शेतकऱ्याला परत केलेला आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.